नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Techno Marathi YouTube चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन टॉपिकबद्दल माहिती पाहणार आहोत, जे की हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर हे काय आहे कम्प्युटरमध्ये. चला तर पाहूया. तर सर्वप्रथम पाहूया हार्डवेअर म्हणजे काय, Computer hardware म्हणजे काय. Hardware means we can see or touch the parts of the computer is called hardware. म्हणजे की हार्डवेअर म्हणजे काय, की कम्प्युटरचे जे बी पार्ट्स असतात आपण हाताने टच करू शकतो किंवा पाहू शकतो, यालाच हार्डवेअर म्हणतात. याचे जर एक्झाम पाहायला गेलं तर कम्प्युटरचा जो बी पार्ट आहे तो हार्डवेअर आहे. मदरबोर्ड असू द्या किंवा CPU असू द्या, RAM, hard disk, monitor, pen drive, CD हे सगळे हार्डवेअरचे पार्ट्स आहेत. तर त्याचं वेगवेगळं काम आहे. हार्डवेअरचं इंटरनल पार्ट्स असतात, एक्सटर्नल पार्ट्स असतात. हे हार्डवेअरबद्दल माहिती झाली. आता दुसरा जो आहे सॉफ्टवेअर आहे. Software means we can see, only see, we can not touch the software. म्हणजे काय की आपण सॉफ्टवेअरला फक्त पाहू शकतो, हाताने टच करू शकत नाही. जसे की सिस्टीम सॉफ्टवेअर एक आहे आणि दुसरं ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. सिस्टीम सॉफ्टवेअर तुम्हाला माहिती आहे की कम्प्युटर रन करण्यासाठी जे की विंडोज असतं त्याला सिस्टीम सॉफ्टवेअर असतात. आणि दुसरं म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे पण बरेचसे वेगवेगळे सॉफ्टवेअरचे टाईप्स आहेत, जसे की Microsoft Office, Paint, Tux Paint, Windows Explorer, Notepad हे सर्व जे की सॉफ्टवेअर्स आहेत. म्हणजे जे आपण वर्क करतो डेली, जे कामासाठी उपयोगी पडते ते असते सॉफ्टवेअर. चला तर मित्रांनो, आज जे आपण दोन हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरबद्दल जे फरक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर स्पष्ट केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी जे की बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन कम्प्युटर बाबतीमध्ये जे की बऱ्याच जणांना याबद्दल माहिती नसते, तर आपल्या चॅनेलवरती येत राहतील. धन्यवाद.